सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री महालक्ष्मी अष्टकाची कथा. पूर्वीच्या काळी भल्या पहाटे म्हणजेच पंचपंच उषाकाली सर्व योगी तपस्वी व ऋषीमुनी पृथ्वीलोकावरून देवलोकात महाविष्णूंच्या दर्शनासाठी जात असत. असेच एकदा साक्षात शिव अवतार असलेले व अत्री अनुसुयेचे पुत्र श्री दुर्वास महर्षी देवलोकात निघाले होते. महर्षी दुर्वास म्हणजेच साक्षात महादेव असून अत्यंत कोपिष्ट होते. देवलोकात महाविष्णूंच्या दर्शनासाठी पोचले. आपला भक्त आल्याचे पाहून श्री विष्णूंना अत्यानंद झाला व आनंदाने त्यांनी स्वतःच्या गळ्यातील वैजयंतीमाला महर्षी दुर्वासांच्या गळ्यात घातली. महालक्ष्मींना आश्चर्य वाटले, माझे पती मला कधी ती वैजयंतीमाला दिली नाही आणि आज महर्षी दुर्वासांना दिली. असो, दर्शन घेऊन महर्षी दुर्वास परतीच्या प्रवासाला लागले. महर्षी दुर्वास हे महातपस्वी व साक्षात भगवान शिवशंकर असल्याने ते पूर्णपणे विरक्त वृत्तीचे होते. त्यांनी ती माळ कोणाला तरी देण्याचे ठरवले. त्या हेतूने ते पाहत चालले असता वाटेत त्यांना देवराज इंद्र देवलोकी महाविष्णूंच्या दर्शनाला जात असलेले आढळले. त्यांनी स्वतःच्या गळ्यातील वैजयंतीमाला इंद्रदेवांना दिली व ते निघून गेले. इंद्रदेवांनी विचार केला की अगोदरच आपल्या खजिन्यात इतक्या किमती माळा धूळ खात पडल्या आहेत, त्यात हिची भर कशाला, असा विचार करून त्यांनी ती माळ आपल्या ऐरावताच्या गळ्यात घातली. हे सर्व महालक्ष्मी पाहत होत्या. आपल्या पतीच्या गळ्यातील वैजयंतीमाला इंद्रदेवांनी ऐरावताच्या गळ्यात घातली हे पाहून महालक्ष्मी इंद्रदेवांवर प्रचंड संतापल्या व त्यांनी रागाने तोंड फिरवले. कारण पतीचा अपमान पत्नीला कधीच सहन होत नाही. साक्षात महालक्ष्मीच रागावल्यामुळे इंद्राचे सारे वैभव एका क्षणात नाहीसे झाले. इंद्र घाबरला. तो श्री विष्णूंकडे क्षमायाचना करू लागला. विष्णू म्हणाले की तू महालक्ष्मीची क्षमा माग. तेव्हा इंद्रदेव म्हणाले की मला देवीची भीती वाटते. देवीच्या हातात तलवार आहे, शंखचक्र गदा आहे, मला फार भीती वाटते. तेव्हा भगवान महाविष्णू म्हणाले, सिंहिणीच्या पिलांना सिंहिणीची भीती कधीच वाटत नाही. मुलाने खोडसाळपण केला तर आई रागावणे साहजिक आहे, पण माफी मागणे हा त्यावरील उपाय आहे. माफी मागतेवेळी जर मुलाने आईच्या गळ्यात लाडीकपणे जरी मिठी मारली तर आई त्याचे हात झटकून टाकेल. आईच्या कमरेला मिठी घातली तरी आईचा राग फारसा शांत होणार नाही. पण जर कोणत्या मुलाने जाऊन आईचे पाय धरले तर जगात अशी एकही आई नाही जी त्याला लाथाडेल. महालक्ष्मी तर जगज्जननी आहेत, अखिल विश्वाची ती आई आहे, म्हणून तू जाऊन तिच्या पायाला मिठी मार. त्याप्रमाणे इंद्रदेवांनी आई महालक्ष्मीच्या पायाला मिठी मारली आणि नतमस्तक झाले. तत्क्षणी जगज्जननी जगदंबा महालक्ष्मीच्या डोळ्यातून खळखळ पाणी ओघळले.
कारण कितीही झालं तरी शेवटी ती आईच आहे. त्यातील दोन अश्रू देवराज इंद्राच्या मस्तकी पडले. महालक्ष्मींनी इंद्रदेवांना क्षमा केली तेव्हा इंद्रदेवांना स्फुरलेले श्री महालक्ष्मी अष्टक जे आज घराघरात म्हटले जातं. महालक्ष्मी अष्टक हे अत्यंत प्रभावी असून भक्तावरील सर्व प्रकारची संकट दूर करून संकटांचा सर्वनाश करण्याची शक्ती या स्तोत्रात आहे. हे स्तोत्र अनन्य भावाने म्हटले असता आई जगदंबा लक्ष्मी प्रसन्न झाल्या वाचून राहणार नाही. महालक्ष्मी अष्टक हे अत्यंत प्रभावी असून भक्तावरील सर्व प्रकारची संकटे दूर करून संकटांचा सर्वनाश करण्याची शक्ती या स्तोत्रात आहे. हे स्तोत्र अनन्य भावाने म्हटले असता माता लक्ष्मी प्रसन्न झाल्या वाचून राहणार नाही. श्री महालक्ष्मी अष्टकम. श्री गणेशाय नमः. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणे परमेशी जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधर देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेत भक्तिमान् सर्वसिद्धिं वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठेन्नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठेन्नित्यं धनं धान्यं समन्विता त्रिकालं यः पठेन्नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्नवरदा शुभा. इतीन्द्रकृत श्रीमहालक्ष्म्यष्टकस्तवं संपूर्णम्. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल.